नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी समीक्षा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि युवेनच्या बाबाला थोडा वेळ मिळालेला आहे बाहेर जाण्यासाठी. तर माझा बड्डे वगैरे होता त्यावेळेस आम्हाला जायचं होतं खरं तर, पण वेळ नाही मिळाला, म्हणजे कॅन्सल झाला आमचं वेळेवर. तर आज थोडा वेळ मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे ते म्हटले की चल बाहेर जाऊया, तुला काही घ्यायचं असेल तर घे. आणि जर काम असल्याशिवाय बाहेर सोडत नाही आम्हाला, तर दोन तीन कामंसुद्धा आहे, सामानच घ्यायचं आहे आम्हाला. आता गणपती वगैरे येणार आहे आणि माझ्याकडे साड्या नाही आहेत, तर म्हटलं साडी घ्यावं. तर राजस्थानचं साडी मार्केट कसं आहे या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे आणि काय काय करणार आहे, आज बाहेर जाऊन काय शॉपिंग करणार आहे सगळं या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल माझ्या तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चला मी आता रेडी होते आणि जाऊया बाहेर. मोबाईल घेऊन चालला युवेन तू बाहेर फिरायला? तुझा मोबाईल आहे तो? काय हो तुझा? माझा म्हणायचं असते हो, तुझा नाही. हो, बघा याला पॉकेटमध्ये मोबाईल टाकायचा आहे. कॅप वगैरे घालून रेडी युवेन. टाकता येत नाहीये, पॉकेट नाही आहे तुझ्या पॅन्टला? तर इकडनी आहे, इकडनी आहे. हां टाक. युवेन इकडे रेडी झालेला आहे. कॅपमुळे युवी कॅप तर वरती कर, दिसतच नाहीये तू. इकडे बघ, इकडे बघ, से हाय. आणि सगळेजण म्हणते युवी फक्त हायच बोलतो का, दुसरं बोलत नाही का? बोलून दाखव, काय बोल. कुठे चालला तू? कुठे चालला सांग. बाहेर चालला? उठ, नीट बस, उभा राहा. युवीला शूज घालून देते स्कूलचे, त्याला वाटतं स्कूलमध्ये जात आहे.
नाही जाऊ स्कूलमध्ये जाऊ स्कूल जाऊ.
अरे स्कूलमध्ये नाही चाललो युवेन, बाहेर चाललो. तर इथे पोचलेला आहो आम्ही साडी मार्केटमध्ये आणि आल्याबरोबर मार्केटमध्ये पहिल्याच दुकानामध्ये गेलेला आहो आणि इथूनच साडी घेतलेली आहे फायनली. तर जेव्हाही मला साडी घ्यायची असते त्यावेळेस मी खूप कन्फ्यूजमध्ये असते, पण मी यावेळेस ठरवलं होतं की आता आपल्याला जायचंच आहे घरी, तर त्याच्या आधी एक जयपुरी साडी म्हणजे राजस्थानी साडी आपण घ्यायलाच पाहिजे, म्हणजे घ्यायचीच बा म्हणून, कारण इथे इतके दिवस राहिलो आणि इथली जर जी मेन साडी आहे तीच नाही घेतली तर काय फायदा. तर मी ठरवलं होतं की यावेळेस मला राजस्थानी पॅटर्नची साडी घ्यायची आहे. तर त्यांनी सगळ्या मला लेहरिया वगैरे जे जे आहे पॅटर्न्स ते दाखवले आणि इथलं वर्क राजस्थानी खूप छान असतं, गोटापट्टी वग वर्क वगैरे ते मला खूप आवडतं. तर बाहेर एक साडी लावून होती पर्पल कलरची, जी साडी मला खूप आवडली, त्याच्यामध्ये हा एक पिस्ता कलर त्यांनी मला दाखवलेला होता आणि एकदम ट्रान्सपरंट साडी होती आणि खूप छान वाटत होतं. त्याच्यावरचं वर्क जे होतं ते हाताने बनवलेलं वर्क होतं आणि खूप छान होती ही साडी. तर मग मी माझ्या बहिणीला कॉल करून विचारत होते की बघ कशी वाटत आहे वगैरे, कारण मी खूप कन्फ्यूज होते स्वतःसाठी काही घ्यायचं म्हटलं तर, आणि स्पेशली साडीमध्ये वगैरे.
तर जेव्हा काही ठरवलेलं असते की अशीच घ्यायची आहे त्यावेळेस तर आपण घेऊन घेतो, नाही मिळालं तर सोडून देतो. पण डायरेक्ट जाऊन दुकानात घ्यायचं म्हटलं की इतके साऱ्या व्हेरायटी राहते, त्यावेळेस खूप कन्फ्युजन होते. त्यांनी थोडी ओपन करून सुद्धा दाखवलेली आहे, बघा कशी वाटत आहे ही साडी. आणि त्यानंतर ज्याच्यात मला याच्यातला जो पर्पल कलर होता जो मला खूप आवडला होता तर तो त्याने आणून दाखवलेला आहे. आणि अशी कळत नव्हती तर मग थोडी लावूनसुद्धा बघितलेली आहे मी. तर बघा कशी वाटत आहे ही साडी. पण जेव्हा ही सिंगल केली आणि लावली तर इतकी छान नव्हती वाटत, माझ्या अंगावर उठत नव्हती एवढी. पण मला खरंच आवडली होती साडी, कारण ब्लाऊज आणि त्याच्या आतमध्ये पेटीकोट आल्यावर छान दिसली असती. पण युएनचे बाबा म्हणे एकदमच फेंट कलर वाटत आहे म्हणे, उठत नाही आहे म्हणे तुझ्या अंगावर. त्याच्यामुळे मग मी याचा विचार सोडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यावरचं जे ब्लाऊज होतं ते प्लेनच आलं होतं. प्लेन म्हणजे जशी साडी आहे सेम तसंच ब्लाऊज होतं. मला वाटलं की हे उठणार नाही म्हणून मग मी ती साडी राहू दिली. पण ही जी साडी आहे जी मला सगळ्यात पहिली हीच आवडली होती, मी बाजूला ठेवलेली होती, त्यावेळेस व्हिडिओ नाही घेतला. तर याच्यामध्ये खूप सारे वेगवेगळे कलर होते आणि प्रत्येक अशी साडी आणि त्याच्यावर डार्क ब्लाऊज असं वेगळं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आलं होतं प्रत्येक साडीवर. तर त्याच्यातला मी हा कलर सिलेक्ट केलेला आहे आणि मी लावूनसुद्धा बघितलेली आहे. आणि ही राजस्थानी साडी आहे, म्हणजे राजस्थानी वर्क आहे याच्यावर. तर आणि हा पॅरेट कलर जो आहे तो माझ्याकडे नाही आणि मला आवडला होता, त्याच्यामुळे मी ही साडी घेतलेली आहे. कशी वाटत आहे तुम्हाला सांगा. युवेनच्या बाबा म्हटले छान दिसत आहे हीच घे, त्यांनाही खूप साडी आवडली, त्याच्यामुळे मी म्हटलं की यावेळेस त्यांच्या चॉईसनी घ्यावं. साडी घेऊन बाहेर निघालो. त्यानंतर ही मुलगी जी दोरीवर उभी होती, युवेन तिच्याकडे बघत होता आणि तिला म्हणत होता दीदी तू खाली पडशील, त्याच्यामुळे मी थोडा व्हिडिओ घेतला. आणि त्यानंतर इथे लोकल मार्केटला आलेला आहो आणि इथे बघा गर्दी किती आहे, खूप जास्त गर्दी आहे. तर साडी चं जे पिको फॉल आहे ते दुकानदारच करून देणार होता आणि त्याच्यानंतर जे ब्लाऊज पण त्यांचंच कोणतरी टेलर आहे तो शिवून देणार होता. त्याच्यामुळे मी साडी पण तिथेच ठेवलेली आहे आणि ब्लाऊज पण न शिवायला टाकलेला आहे, दोन तीन दिवसात देणार आहे. आणि पिको फॉलचे वगैरे पैसे नाही घेणार. आणि साडी याचं ब्लाऊजचे पण कॉस्ट खूप कमी वाटले मला, म्हणून मी तिथेच टाकून दिले. तर बघूया कसं शिवणार तर, तर त्याच्यामुळे साडी मी तुमच्यासोबत नंतर कधी शेअर करेल ब्लाऊज वगैरे आल्यावर की कशी दिसत आहे वगैरे. आणि त्यानंतर मला इथून थोडं सामान घ्यायचं होतं. फे माझं शॅम्पू वगैरे संपला होता आणि हे कॉस्मेटिक मोठं शॉप आहे तर इथे आलेला आहो. तर या कॉस्मेटिक शॉपचं नाव तर मी बघितलं नाही, डायरेक्टच गेलेली आहे. बऱ्याचदा जाते ते भैरवजी गल्लीमध्ये आहे, जे कॅम्पमधले असेल त्यांना जायचं असेल तर. तर भैरवजी गल्लीमध्ये हे शॉप आहे आणि खूप मोठं शॉप आहे कॉस्मेटिक आणि भरपूर गर्दीसुद्धा असते. त्यानंतर बघा हे जे नाईट वेअर कॉट सेट होते ते भरपूर भरपूर आले होते, प्रत्येक ठिकाणी स्टॉल लागले होते आणि तीनशे तीनशे रुपयाला होते, छान वाटत होते मला. तर घे म्हटले होते हे मला घरी घालायसाठी, तर मी इथून एक घेतलेला आहे. पण घेतल्यानंतर आता मला ते बेडशीटसारखं <laughs> वाटत आहे, पण बघूया घरी जाऊन कसं दिसते, तुम्हाला दाखवतेच मी पुढे.
पण ठीक आहे, घरी घालायसाठी खूप चांगला होता कापड वगैरे, कारण मी मागे घेतले सातशे रुपयाला, पण ते कापड पण चांगला नाही निघाला. त्या मानाने हे खूप चांगले वाटत होते मला आणि खूप छान वेगवेगळ्या प्रिंटमध्ये होते. पण मला काही नेहमीच काही सुचत नाही आणि घरी आल्यावर कळतं की हे नाही ते घ्यायला पाहिजे होतं, असं माझ्यासोबत नेहमी होते. तुमच्यासोबत होते का सांगा. आणि जे हे जे टॉप दिसत आहे तुम्हाला शॉर्ट कुर्त्या, त्या दीडशे रुपयाला होत्या आणि हा पूर्ण जो सेट होता तो तीनशे रुपयाला होता. तर तिथून मी एक घेतलेला आहे. हा व्हाईट एक आवडला होता मला, पण युवेनचे बाबा मला म्हणत होते की बाई घरी घालायचं आहे तुला आणि लवकर खराब होतं, त्याच्यामुळे तू थोडं डार्क कलरचंच घे. तर मी ते जे तुम्हाला दुसरं दिसत आहे हातात ब्लू कलरचं ते घेतलेलं आहे आणि बघा मी थोडं लावूनसुद्धा बघितलेलं आहे कसं दिसत आहे. तर तर ते घेतलं आणि गर्दी बघा, चालायला सुद्धा जागा नव्हती बिलकुल, असे धक्के मारून लोकं चालत होती, एवढी गर्दी होती आज इकडे लोकल मार्केटला. आणि जागोजागी जे लागलेले स्टॉल आहे बघा इथे, आणि इथे सुद्धा खूप गर्दी होती आणि खरंच छान होते. हे जे कॅम्पमधले आहे ते नक्की या, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर भैरोजी गल्लीमध्येच लागलेलं आहे हे. त्यानंतर आम्ही निघालो आणि तुम्हाला दिसतच असेल गर्दी किती होती. त्याच्यानंतर नारळी पौर्णिमा आहे म्हटल्यावर नारळी भात करायचा असतो मला, त्यासाठी मी इथे घेतला आहे नारळ. छान मस्त त्यांनी नारळ काढून दिलेला आहे. आणि त्यानंतर सरळ आलो घरी, आल्याबरोबर चेंज करून घेतलं आणि येता येतापर्यंत चार वाजलेच होते जवळपास. आणि आल्याबरोबर चहा वगैरे घेतला, कारण युवनच्या बाबाला लवकर जायचंसुद्धा होतं ऑफिसला. तर मी सगळं सामान काढून घेतलेलं आहे बॅगमधून, काय जे एवढं सामान आणलं, थोडीफार भाजीपाला पण घेतला होता तर ते सुद्धा काढून घेतलेलं आहे मी इथे सामान. आणि फ्रीजमध्ये आणलेल्या सगळ्या गोष्टी सेट करून राहिलेली आहे. तर यानंतर मला बेल तोडायला सुद्धा जायचं आहे, त्यानंतर देवाचे भांडे घासायचे आहे, कारण उद्या श्रावण सोमवार आहे. तर गृहिणीला सुट्टी नाही तर एक्स्ट्रा काम असते संडेला असं म्हणायला हरकत नाही. तर ते मी स्मॉल व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं आहे म्हणजे मिनी ब्लॉगमध्ये, तर नक्की बघा. तिकडे भाजीपाला लावून झालेला आहे आणि गवारीच्या शेंगा आणल्या होत्या, त्या सगळ्या धुवून घेतलेल्या चिरायसाठी. तर मी हा ड्रेससुद्धा घालून बघितलेला आहे, घरी घालायचा जो कॉट सेट घेतलेला आहे तो बघा कसा दिसत आहे. आणि समोरून अशी गोटापट्टीचं असं केलेलं आहे, गळा पण खूप छान आहे. त्यानंतर बघा बॅक साईडला असं बांधायला सुद्धा आहे, दोरीसुद्धा दिलेली आहे फिटिंग करायला. मी थोडा मोठाच घेतलेला आहे कारण घरी घालायला थोडा ढिला छान वाटते. तर बघा कसा दिसत आहे, कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर बस या व्हिडिओला आता आपण इथे संपूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.